Mumbai मध्ये बी के सी येथे waves twenty four twenty five असं स्वरूपाचं एक एक्झिबिशन सुरू झालेलं आहे. अर्थात याच्यामध्ये एन डी टी व्हीचं समूहाचं संपूर्ण एक अ, विशेष दालन करण्यात आलेलं आहे. तर मुद्दा मुळात अ, या वेव्समध्ये डिजिटलायझेशन, इले इलेक्ट्रॉनिक्स मधलं फ्युचर काय असेल याची चर्चा केली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अ, प्रमुख उपस्थितीत याचं उद्घाटन झालं. अर्थात अ, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच इतर मान्यवर देखील या अ, कार्यक्रमाला उ- आवर्जून उपस्थित होते. अ, या एन डी टी व्हीच्या स्पेशल जो अ, इथे स्टॉल्स आहे याच्यामध्ये अ, मुळात न्यूज बुलेटिन्सचं फ्युचर्स कसं आहे, अ, न्यूज बुलेटिन्स कसे अ, ट- टेक्निकल स्वरूपामध्ये काम केलं जातं हे दाखवण्यात आलेलं आहे. अँकरिंग कशा स्वरूपामध्ये केले जाते, तसंच एन डी टी व्ही समूहाचे जे अ, मुळात अ, इंग्लिश आणि हिंदी माध्यमातले जे नॅशनल चॅनल्स आहेत त्याशिवाय प्रादेशिक भाषांमधले सुद्धा जे वेगवेगळे चॅनल्स आहेत त्याचं देखील प्रमोशन करण्यात आलेलं आहे. वेगवेगळे मान्यवर इथे आवर्जून आले होते, त्यांनी अ, इथे अ, त- पाहिलेलं आहे एन डी टी व्हीच्या संदर्भामध्ये की कशा स्वरूपामध्ये काम चालतं. अ, आपणास माहीत आहे की अ, न्यूजच्या अ, विश्वामध्ये एक विश्वासार्हता म्हणून एन डी टी व्हीचं नाव आवर्जून आहे आणि अ, अनेकांच्या प्रतिक्रियासुद्धा इथे तशा स्वरूपात मिळताना दिसत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट संजय मंडलसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.